एरंडेल तालुक्यातील रिंगणगाव या गावामधून संध्याकाळी आपल्या हार्डवेअरचं, आपल्या वडिलांचं हार्डवेअरचं दुकान बंद करून त्या ठिकाणी तेजस गजानन महाजन हा 13 वर्षीय बालक आपल्या घरी चालला होता. तो घरी जात असताना काही इसमांनी त्याला फूस लावून त्या ठिकाणी पळवून नेलं आणि 16 तारखेला तो घरी वापस न आल्यामुळे रात्री 11:15 वाजता त्याच्या आईवडिलांनी त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला. नंतर 17 तारखेला सकाळी 6 वाजता या मुलाचा मृतदेह एका ठिकाणी सापडून आला. याच्याकरिता दाखल केलेल्या गुन्ह्यामध्ये त्या ठिकाणी वाढ करण्यात आली आणि 103(1) याप्रमाणे वाढीव कलम त्या ठिकाणी लावण्यात आले आणि तीनही आरोपींना त्या ठिकाणी अटक करण्यात आली. परंतु नंतर लोकांनी मोर्चा काढला आणि लोकांचं असं म्हणणं होतं की हा फक्त साधा खून नसून त्या ठिकाणी नरबळीचा प्रकार आहे. याच्याकरिता हे नरबळीचा प्रकार हा त्या ठिकाणी सिद्ध देखील झाला, म्हणून पुन्हा वाढीव कलम त्या ठिकाणी लावण्यात आलं आणि भारतीय न्यायसंहिता कलम 61(2) आणि 140(1) व महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष अनिष्ट अघोरी प्रथा व जादूटोना या नियमाच्या अनुषंगानं अधिनियम 2013चे कलम 3(2) याप्रमाणे गुन्ह्यात वाढ करण्यात आली. नंतर असं लक्षात आलं की या ठिकाणी लोकांच्या भावना लक्षात घेता आणि गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेता SIT त्या ठिकाणी नेमण्यात आली. आपली जी मागणी आहे की SIT नेमण्यात यावी, तर SIT त्या ठिकाणी ऑलरेडी नेमण्यात आलेली आहे. ॲडिशनल SP, DYSP, PI आणि त्यांच्यासोबत इतर 4 व्यक्ती त्या ठिकाणी दिलेली आहे. सध्या सर्व आरोपींना अटक करण्यात आलेली असून न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत.
चला पुढे जाऊया. चला, लक्षवेधी क्रमांक 4.